माननीय कॉम्रेड रामू पागी साहेब उपस्थित होत आहेत. त्यांच्या हस्ते आपण toss win केला जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे उपस्थित आम्ही उद्घाटक लागलेले होते पंचायत समिती सभापती मॅडम सुनीता सिकडा मॅडम. धन्यवाद, धन्यवाद साहेब. मी पाहुण्यांना विनंती करेन की आपल्या स्टेजवरती, मंचावरती उपस्थित राहायचं आहे, मंचावरती आसनास्थ व्हायचं आहे. पंधरा मिनिटाचा रेस्ट असणार आहे, पंधरा मिनिटाचा रेस्ट असणार आहे आणि या रेस्टमध्ये त्याच्यानंतर मॅचेस चालू असणार आहेत. सर्व खेळाडूंना विनंती असेल की आपल्या खेळाडूला जर फोटो क्लिक करायचा असेल ग्राउंडमध्ये उपस्थित राहायचं आहे.
रसीद नाही काय?
एक टीम इथे काढा ना.